निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी. श्रीमंत योगी ही रणजित देसाई यांनी लिहिलेली एक अप्रतिम ऐतिहासिक कादंबरी आहे, जी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित आहे. या कादंबरीत अनेक प्रभावी आणि हृदयस्पर्शी प्रसंग आहेत. मावळ्यांच्या रक्तात एक आग आहे. ती आग जर पेटली तर संपूर्ण स्वराज्य उजळून निघेल. आपण पराभूत होऊ शकतो, पण नामोहराम नाही. आपण लढतो, कारण आपला धर्म आपल्याला मागे हटण्याची परवानगी देत नाही. आपण स्वराज्यासाठी लढतो, कारण स्वराज्य ही फक्त संकल्पना नाही, तर ती आपल्या अस्तित्वाची शपथ आहे. आपले जीवन जरी गेले तरी हरकत नाही, पण स्वराज्य अबाधित राहिले पाहिजे. हा परिच्छेद छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्य स्थापनेचा दृढ निश्चयाचे आणि त्यागाचे प्रतीक आहे. यात त्यांच्या नेतृत्वगुणांची आणि धैर्याची स्पष्ट झलक दिसून येते. महाराज फक्त एक योद्धा नव्हते, तर ते एक द्रष्टे आणि प्रेरणादायी नेतृत्व करणारे होते. कादंबरी केवळ शिवाजी महाराजांचे युद्ध धोरणे आणि विजयाचे वर्णन करत नाही, तर त्यांच्या मनोभूमिकेचा, विचारांचा आणि एक राजपुरुष म्हणून घडलेल्या घडणीचा प्रभावी मागोवा घेते. त्यांच्या निस्वार्थ सेवाभाव, शिस्तप्रिय आणि धैर्यामुळेच ते केवळ एक राजा नव्हे, तर एक युगपुरुष बनले. आजही त्यांचा विचार आणि कार्य आपल्याला प्रेरणा देतात. रणजित देसाई यांनी आपल्या लेखणीतून संपूर्ण ऐतिहासिक कालखंड अक्षरशः जिवंत केलेला आहे. त्यामागची त्यांची मेहनत आणि त्यांनी केलेले संशोधन खरोखरच प्रत्येक प्रकरणातून आपल्याला दिसून येते. अशा थोर पुरुषाच्या जीवनावर कादंबरी लिहिणे हे एक प्रचंड मोठे शिवधनुष्य रणजित देसाई यांनी समर्थपणे पेलेले आहे. या कादंबरीतून आपल्याला महाराजांच्या जीवनातील अशा अनेक गोष्टी वाचायला मिळतात, ज्या आतापर्यंत आपण कधीही ऐकल्या किंवा वाचल्या नव्हत्या. शिवाजी महाराजांचा संपूर्ण जीवनकाल यात समाविष्ट केलेला आहे. यातून आपल्याला जवळपास 50 वर्षाच्या ऐतिहासिक कालखंडातील घटना कळतात. राजांच्या खाजगी जीवनाबद्दल अनेक अशा माहिती कळतात, ज्या आपल्याला आपण कुठे वाचलेल्या नाही किंवा आपल्याला माहिती नाही आहेत. त्यावेळची वेशभूषा, वातावरण, सामाजिक काळ, रीतिरिवाज यांचे वर्णन रणजित देसाई यांनी अचूकपणे केलेले आहे. राजांनी अनेकांना त्या काळात त्यांच्या भाषेत लिहिलेली पत्र लेखकाने जशीच्या तशी दिलेली आहेत. त्यामुळे वाचताना वेगळीच जाणीव आणि वातावरण निर्मिती होते. पुत्र संभाजीसोबत राजांचा आणि अष्टप्रधान मंडळाचा असलेला संघर्ष अचूकपणे टिपला गेलेला आहे. संभाजीराजे मोगलांशी हातमिळवणी करून नंतर पुन्हा जेव्हा स्वराज्यात परत येतात, तेव्हा शिवाजीराजे व संभाजीराजे यांची भेट होते. तेव्हा त्या दोघांमधला दीर्घ संवाद म्हणजे देसाई साहेबांनी लेखणीची कमाल आहे. राजांच्या अखेरच्या काळातील रायगडावरील अंतर्गत राजकारण वाचून मन विषण्ण आणि विदीर्ण होते.
शिवाजी महाराज केवळ एक योद्धा नव्हते, तर आदर्श राज्यकर्ता होते. रणजित देसाई यांनी श्रीमान योगी या कादंबरीत शिवाजी महाराजांचे बलिदान, स्वराज्य स्थापनेची जिद्द आणि उत्तम नेतृत्व कौशल्य यांचे सुंदर चित्रण केलेले आहे. धन्यवाद.